खिल्लारी I care चष्मेवाले आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर दिनांक 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान. या अंतर्गत नेत्र तपासणी, दंत तपासणी आणि त्वचा तपासणी. रजिस्ट्रेशनसाठी संपर्क 02425 2234521 अथवा 8956333 888. आमचा पत्ता शॉप नंबर 1, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर ST bus stand बाजूला.
अकोले तालुक्यातील आंबड ग्रामस्थांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी भास्करराव कानवडे यांची निवड झाल्याबद्दल तसेच वृषाली कानवडे या सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्यात, तर निखिल दिलीप जाधव हा उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार आहे. या तीनही गुणवंतांचा सत्कार आंबड ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गिरजाजी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या सोहळ्यासाठी भाऊसाहेब कचरे, विलास नवले, राजेंद्र सोनवणे, प्राध्यापक महाले यांच्यासह मोठ्या संख्येनं मान्यवरांची आणि महिलांची उपस्थिती होती. गावचा सत्कार माझ्यासाठी सर्व सत्कारांपेक्षा मोठा असल्याची प्रतिक्रिया सर्व सत्कार मूर्तींनी व्यक्त केली.
आणि आजची जी पुण्याई हेच मला कामाला येत आहे. आणि परत एकदा ते सांगताना तुमच्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना तुमच्या पुढच्या आयुष्यात भरभरून यश भेटावं ही प्रार्थना करतो. आणि माझा सत्कार केल्याबद्दल पुन्हा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबांकडून सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला इथे बोलण्याची संधी दिली आणि खूप प्रेम दिलं याबद्दल प्रथमतः सर्वांचे धन्यवाद. मी इथे सर्व उपस्थित असलेले जे आहेत नागरिक आणि याचबरोबर माझे सर्व शिक्षक वृंद, आदरणीय शिक्षक यांचं कर्तृत्व आणि वय या सर्वांनीच हे माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याशी काय बोलावं हे मला इथे समजत नाही. तर मी विद्यार्थी जे आहेत त्यांच्याशी संवाद किंवा त्यांच्याबद्दलच बोलेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आयुष्यामध्ये प्रथमतः तुमचे ध्येय ठरवा, म्हणजे स्वतःला ओळखा, तुमच्यामध्ये काय आहे. प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक व्यक्ती ही एकमेकांपासून डिफरंट असते. प्रत्येकामध्ये जे हिडन टॅलेंट्स असतात, सुप्त गुण असतात, ते प्रत्येकाचे वेगळे असतात. म्हणून स्वतःला आधी ओळखायला शिका आणि स्वतःला ओळखल्यानंतर आपण काय करू शकतो हे समजल्यानंतर त्यामध्ये काहीतरी उच्च जे असेल ते अचीव करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी खूप मेहनत आणि चिकाटी हे दोन्ही असणं आवश्यक आहे. याचबरोबर हार्डवर्क, मेहनत, याचबरोबर स्मार्ट वर्क हे दोन्ही देखील काय तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहेत.
आणि खूप मोठी अशी ही संस्था आहे आणि जवळपास 13,000 सभासद आपल्या नगर जिल्ह्यातून सर्व विद्यालयांचे आहेत. परंतु सभासदांना संचालकाला किंवा चेअरमनला फोन करण्याची कधीच गरज भासत नाही. अगदी ते सोसायटीमध्ये गेले तर 1 मिनिटामध्ये चेक, 1 मिनिटामध्ये कर्ज हे सभासदांना मिळत असतं. त्यामुळं चेअरमन आणि संचालकांकडे फार काही सभासदांचं काम असतं अशातला काही प्रकार नाही. आणि अगदी 12 लाखापर्यंत कर्ज आमचे जे शिक्षक आहेत ते अगदी एखादा व्यवहार करायचा असला तर झोपेत व्यवहार करतात आणि सकाळी दुसऱ्या दिवशी तो व्यवहार पूर्ण होत असतो. म्हणजे इतका त्यांना आत्मविश्वास या संस्थेबद्दल आहे. कचरे सरांनी या संस्थेची निर्मितीच अशा पद्धतीने केली, गेली 22 वर्ष ती ही संस्था सांभाळतात आणि या संस्थेमध्ये त्यांनी जो सभासद खऱ्या अर्थानं उभा केलेला आहे, अनेक कुटुंब त्यांनी उभे केले.
यावेळी नगर सोसायटीचे संचालक आणि मार्गदर्शक भाऊसाहेब कचरे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं.
आपल्या सोसायटीला मागच्या वर्षी 75 वर्ष झाले. आपल्या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित होते. याच्यावरनं तुम्ही समजा की पवार साहेब जे कार्यक्रमाला येत असतील तर कुठल्या कार्यक्रमाला येतात याच्यावरनं तुम्ही कल्पना करा. आता ही जी जबाबदारी आहे म्हणजे भास्कर का इथंच थांबायचं नाही, चेअरमन झाले म्हणून थांबायचं नाही, पण आणखी इलेक्शन करायचे, आणखीन ही कंटिन्युटी ठेवायची आहे. आणि त्याच्यासाठी जे काय जबाबदारी आहे, जो नम्रपणा आहे, जो आपलेपणा आहे, कोणी चुकत असेल तरी त्याला बरोबर घेणं आहे, कोणी विरोधात असेल तरी त्याला बरोबर घेणं आहे, या सर्व गोष्टी यांना करायच्या आहेत. आणि तुमच्या गावकऱ्यांचं जर लक्ष असेल यांच्यावरती, म्हणजे चांगल्या कामावरती लक्ष ठेवू नका, पण कुठं काही गैर होतंय असं तुम्हाला जाणवलं तर लगेच त्यांना तुम्ही त्याची जाणीव करून द्या, असं मी सर्वांच्या समक्ष तुम्हाला विनंती करतो.
तर गिरजाजी जाधव, विलास नवले, खेमनर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सुभाष खरबस सह राहुल वेताळ, C news Marathi, Akole.